तर हॅलो गाईज, मी आलोय आज संभाजीनगर सिद्धार्थ गार्डन मध्ये. इथं सारे प्राणी आहे. तर गाईज, हे पहा, इथं रविवारी लय पब्लिक असती, पण आज गुरुवार आहे म्हणून पब्लिक नाही एवढी. रविवारी इथं लोक नाहीत मावत, इतकी ट्रॅफिक असते, गर्दी असती लय लोकांची. मी पहिलीच वेळेस आलो इथं, ते बी माझ्या साल्यानं आणलंय मला, कारण मी संभाजीनगरला आलो होतो ना, तर ते म्हणे चला दाजी आपण जाऊ म्हणे पाहायला. तर म्हणलं चला जाऊ. मी तर नाही म्हणत होतो, पण जबरदस्ती आणलं मला. हे पहा गाईज, हरण. हे हरण आहे तर एक काळी हरण आहे, एक भुरकट भुरकट आहे, पलीकडे दोन तीन भुरकट आहेत, ती एक चालली पा, पाच सहा आहेत. हे पहा सायाळ, सायाळ ज्याला ते काटे असतात ना ते, पण ते झोपलेलं आहे. त्याला उठवायला लागलो पण ते काय उठत नाही. ते आता उठलं, त्याला ऐकू तर यायला लागलंय. हे कोल कुत्र्यासारखं आहे, कोल आहे, पण तुम्ही बघितलंच असन गावाकडं कोल. ते इकडे तिकडे फिरायला लागले. हे पाहता दिसतंय बराबर उभं राहिलं ते, दिसतं का गाईस? पाया लागलं ते माझ्याकडं. तर हे गाईज याला काय म्हणतात हे मलाही नाही माहित, कारण की ते पण झोपेले. त्याला उठवलं तर उठत नाही.
हे माकड, हे माकड आहे, कारण की हे लाल तोंडाचं आहे त्याला माकड म्हणते, आणि जे काळ्या तोंडाचे असते ते वाननेर. आमच्या इकडे त्याला काळ्या तोंडाच्याला वाननेर म्हणतात आणि हे लाल तोंडाचं आहे त्याला माकड म्हणतात गाईज, कारण की हे लय हुशार असते तसं तर. हे तर गाईज याला काय म्हणते ते मला माहित नाही, कारण मला बऱ्याच प्राण्याचे नाव माहित नाहीत. हे माझा साला आहे, यानंच मला इथे आणलंय. मी नाही म्हणू लागलो तरी पण म्हणे चला दाजी फिरून येऊ, पाहून येऊ. म्हणलं काय हरकत नाही, एरी बी घरी बसायचं होतं. हे माझा साला म्हणायला लागला या नीलगाय आहे, नीलगाय, नीलगाय म्हणते त्याला. तर बऱ्याच आहेत इथं, या सगळ्या नीलगाय आहेत, चालायला लागल्यात. पण गाईज मला तर ते एकदम हरणासारख्याच दिसतात. हे मुंगूस चाललं गाईज, हे गार्डन मधलं मुंगूस नाही, पाळेल नाही, हे वाघ पा वाघ, टायगर, वा रे वा टायगर, काही दिसतो बाबा टायगर तर मस्त. अरे खातो का काय रे बाबा?
खूप छान दिसतो.
अरे बाप रे बाप, ते तर माझ्याकडेच पाहा लागला.
खूप छान दिसतोय.
अरे खूप छान दिसतोय का? जवळ जर आला तर तो छान नाही. हे चिता गाय, चिता झोपेल आहे, त्याचं टेन्शन नाही म्हणा काही झोपेल असल्यावर.
इथला काऊन पतला आहे ते? <laughs>
पतला इथला नाही तो, तो कसा आहे ते झोपेल आहे म्हणून तसा वाटा लागलाय काय. ही गाईज मगर, मगर इतर चांगली झोपली मस्त फर्स्ट क्लास, काही टेन्शन नाही वाटते तिला एवढं मोठं, मस्त झोपली आबत. अरे उठती का बाबा?
अगं झोपू द्या तिला.
हा अरे उठ ना बाबा. तर काय ती काय उठत नाही, ती काय ऐकत नाही आपलं. हे कासव, हे गाईज कासव आहे. याला तर पाणी पाहिजे, पण ते पाण्यात नाही, वरीच आहे पाण्याच्या. हे काय इथं किती आहे? 1 2 3 4 5 6 7 आहे. हे गाईज अजगर आहे. हे पहा, ही याची शेपूट. हे वरी मुंडकं काढ आहे त्यानं लांब, चांगलंच मोठं आहे गाईज हे. पाहते आता खाली करतोय. अरे बाबा, आ
डसतोय का ह्यो? डसत असतोय.
नाही ना, डसत नाही म्हणा हे. तर गाईज पहा, हे लय मोठं नाही ते एवढं मोठं, कारण काय काय लय मोठे असते ते. पाहते मस्त पाहायला लागलं ते तर. हा
हम्म. परत मुंडकं वरी काढलंय त्यानं.
हा, म्हणजे तसंच काढत राहते ते मुंडकं.
हम्म.
हे पहा गाईज, हे दुसरं आहे.
बापरे बाप, किती मोठं आहे.
हे त्याच्यापेक्षा मोठं आहे, त्याच्यापेक्षा थोडा कलर बी अलग आहे याचा. हे जास्त काळे चट्टे त्याच्यावर. ते बघा गाई, ते एक मुंडकं यायला लागलं त्याचं बाहेर, मुंडकं काढायला लागलं पाईपातून, कारण तो पाईप आहे. आणि हे त्याच्यापेक्षा मोठं आहे.
मग
हे पहा एक आणखी दुसरं आहे. हे पहा, नाही एकच आहे वाटतंय त्याच्यात, दुसरं नाही, तेच आहे गाईज. इथं दोन आहेत वाटतंय.
सगळे तेच भरेले काय इथं?
हे झाडाला, हा झाडावर इथं मस्त आहेत, पण झाडावर चालेल.
सगळे हेच भरेले. तुम्हाला तर सगळ्यात जास्त कशाचं भी वाटते? याचच.
तर गाईज हे पहा, हे नाग आहे, नाग
बापरे, कशात बसलेला आहे त्यो.
माठात. तर गाईज याच्यात आता नाग आहेत, नाग. हे जे ज्याचं जे तोंड दिसायला लागलं ना, ते असली नाग आहे गाईज. हे पहा आता, हे नाग आहे, हे असली नाग आहे. हे पहा कसा चालतोय तो.
किती मोठा आहे तो.
कारण हे सगळ्यात खतरनाक असतो गाईज हे.
मोठा आहे.
पहा, इकडून आलाय आता. पहा गाईज, ह्यो किती मोठा आहे. मला चालला तो माठात चालला आता गाईज.
चालला तो माठात. त्याला बसायला माठ आहे काय ते?
हा, बसायला माठा असते ना द्यायला तिथं मग.
हा.
हा, तर गाईज पहा ह्यो किती लंबा आहे, लय मोठा आहे. तर गाईज आता इथं जास्त सापच आहे वेगवेगळे. इथं पहा झाडावर आहे. हे पहा गाईज, हे पण नागच आहेत सगळे. इथं दोन दोन आहेत. हे पहा, आता खाली यायला लागला तो. तर ह्यो बी नागच आहे गाईज. तर बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.